मराठा सेवा संघाचा जिल्हास्तरीय वधूवर परिचय मेळावा रविवारी मार्केट यार्ड येथे संस्थेच्या कार्यालयात झाला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. नगरमध्ये मराठा सेवा संघ आयोजित मराठा समाज वधूवर पालक परिचय मेळावा उत्साहात पार पडला. रविवारी मार्केट यार्ड संस्था कार्यालयात आयोजित या मेळाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालंय. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गुंजाळ, ॲडव्होकेट अनुराधा येवले, सुरेश इथापे, बाळासाहेब वाघचौरे, जयकिसन वाघ, सतीश इंगळे, संचालक रमेश कराळे, संपत साठे, संजय ठोंबरे, ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे आदी उपस्थित होते. आमदार जगताप यांनी सध्याच्या काळात वधूवर मेळावे गरजेचे झाल्याचं सांगत मराठा सेवा संघाच्या उपक्रमाचं कौतुक केलंय.
असल्यामुळं अनेक प्रकारे आम्ही जवळून पाहतो आणि त्या माध्यमातून अनेक गोष्टी घडत असताना देखील पाहायला मिळतोय. तर या सगळ्या गोष्टी घडत असताना आपण आई वडिलांचा देखील शब्द राखला गेला पाहिजे. त्या माध्यमातून त्यांना कुठेतरी खाली पाहावं लागेल, त्यांचा मान सन्मान या सगळ्या गोष्टी आपण राखल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याच माध्यमातून आपण प्रत्येक म्हणजे मुला मुलींनी त्या निर्णयाला आपण कुठेतरी त्यांना दुखून आपण कुठला निर्णय घेऊ नये, हीच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने इच्छा व्यक्त करेन. त्याप्रमाणे आपण प्रत्येकाने देखील इथून पुढच्या काळामध्ये तो निर्णय घ्यावा. आणि आज आपण जो कार्यक्रम घेतला करता गुंजाळ साहेब, तुम्ही सगळे मंडळी सातत्याने वेगवेगळे कार्यक्रम भरवत असतात, त्या माध्यमातून समाजाला वेगवेगळ्या स्तरातून आपण पुढे आणतात, काही ना काही ऍक्टिव्हिटी चालू ठेवतात. त्या माध्यमातून चांगल्या प्रकारची दिशा किंवा एकत्र येणं, त्याच्यातून विचारांची देवाणघेवाण किंवा कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे सगळं थोडं सातत्याने सातत्य ठेवण्याकरता आपण जो काही प्रयत्न करतात तर निश्चित रूपानं त्या माध्यमातून सामाजिक संघटित राहण्याकरता देखील मदत होती.
यावेळी उपस्थित मान्यवरांनीही मनोगत व्यक्त केलं.
कानस्ट्राईप असेल, बामसेफ असेल, वेगवेगळ्या संघटनेच्या फाईटमध्ये आम्ही सुद्धा मराठा सेवा संघाची कर्मचारी संघटना स्थापन करून मग पुढे लक्षात आलं की ही संघटना करण्यानंतर नुसतं आपलं एवढं करून चालणार नाही, म्हणून आम्ही युवकांना करण्यासाठी युवक कक्ष, नंतर आम्ही त्याला संभाजी ब्रिगेड नाव दिलं, महिला कक्ष म्हणून त्याला आम्ही जिजाऊ ब्रिगेड नाव दिलं, वधूवर कक्ष झाले, इतिहास कक्ष झाले, शिक्षण कक्ष झाले, वारकरी संप्रदाय कक्ष झाले, समेट कक्ष झाले, वकील कक्ष झाले, डॉक्टर वैद्यकीय कक्ष झाले, असे बत्तीस कक्ष आपण वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यापैकी हे एक कक्ष आहे.
वधूवर मेळा इथं आयोजित केलेला आहे. मराठा सेवा संघ मराठा समाजाच्या वधूवरांना एकत्र आणण्यासाठी, समाजाला एकत्र आणण्यासाठी कार्य करत आहेत. राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये विविध शाखा आहेत, जिल्ह्यामध्ये विविध शाखा आहेत मराठा राज्य सेवा संघाच्या. याच्या अंतर जवळजवळ चारशे साडेचारशे विवाह या मराठा सेवा संघाच्या अंतर्गत जमलेले आहेत. मराठा बांधव सर्व स्तरातील, मीडियम, हलके, सगळे सगळे उच्च, फक्त मराठा समाज इथं एकत्रित येतो. सगळ्यांची एकमेकांची ओळख होते आणि त्यानुसार जे दरी जी आहे समाजामध्ये, आपण कसं जायचं, आपलीच वर किंवा आपला वधू इथं कसं घेऊन जायचं, आता कोणी लोकं लाजत नाहीत, काय नाही. मराठा सेवा संघाचं कार्य इतकं प्रभावीपणे चालू झालेलं आहे. सर्व स्तरातील लोकं, मराठा लोकं एकत्रित येतात. सगळे स स आम्ही जेव्हा वधूवर कुटुंब मेळावा आयोजित करतो, याच्यामध्ये सर्वजण सहभागी होतात आणि सहभाग होऊन याच्यामध्ये सेवा संघाचं कार्य इतकं प्रभावीपणे चालू आहे. चारशे साडेचारशे विवाह यातून जमलेले आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्हाला इथे अत्यंत आनंद होत आहे की आज आम्ही मराठा सेवा संघ यांच्या वतीनं आज इथं मेळावा स्थापन करत आहोत. तर आमच्या या मराठा समाजातून बरेच काही असे स्थळं आहेत. चारशे एक्कावन्न एक्क्याण्णव एक्कावन्न स्थळं जमलेली आहेत. मराठा वधूवर कक्षाच्या अंतर्गत आजपर्यंत विवाह जुळवण्यात आले आहेत. तसेच सदरचे कार्य हे गेले चार वर्षापासून कार्यरत आहेत. मराठा वधूवर कक्षाचे हजारोंच्या वर सभासद आहेत. सामाजिक जाणीवेतून व गरजेतून असे कार्य यापुढे हे चालू राहील. यामध्ये सर्वश्री जयकिसन वाघ सर असतील, इथापे सर, गुंजाळ सर, आमचे सहकारी सर्व Chavan madam, Chavan sir, Madke sir, Gunjal sir, सर्व अगदी अहोरात्र ह्या मेळाव्यासाठी कष्ट घेतात आणि त्यांना आम्हा आम्हाला सांगण्यात असा आनंद होतो आहे की प्रत्येक वेळीस आम्हाला लग्न जुळवण्यात त्याच्यात त्याच्यात खूप चांगल्या प्रकारे यश येते.
प्राथमिक अवस्थेमध्ये सांगण्याचं तात्पर्य असं की हा जो मेळावा आहे, हा मेळावा घेण्यामागचा उद्देश की मराठा समाजासाठी आजपर्यंत वधूवर परिचय मेळाव्याचं काम कुणीही केलेलं नव्हतं. आपण जर पेपरमध्ये बघितलं तर पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी अशा अनेक संस्था आहे की जे हे मेळावे घेतात किंवा त्यांचे स्वतःचे ऑफिसेस असतात, त्या ठिकाणी भरमसाठ अशी फी असते. परंतु या मेळाव्याच्या माध्यमामधून अल्प अशी फक्त हॉलची फी घेऊन आम्ही या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्याला अतिशय अल्पावधीमध्ये आठ दिवसाच्या आत हा मेळावा घेतला, त्याला सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आणि या मेळाव्यामधून ज्या वधूवरांची लग्न जमली जातील, ज्या मुलामुलींची लग्न जमली जातील, त्याला माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो. यापूर्वीही आम्ही जवळजवळ छत्तीस मेळावे घेतले, त्यामध्ये चारशे ते साडेचारशे विवाह या ठिकाणी पार पाडलेले आहेत.
या मेळाव्यात एकशे पंचावन्न वधूवरांची नोंदणी करण्यात आली. तारकराम झावरे, प्राध्यापक राजेंद्र शेटे, मायाताई जगताप, शीतल चव्हाण, नंदा वराळे, प्राध्यापक रमाकांत बोठे, चंद्रशेखर गुंजाळ, विनोद वाडेकर, लक्ष्मण भडके आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.